शेतकरी मित्रांनो, पाण्याची टंचाई, खतांचा जास्त खर्च आणि कन कमी उत्पादन याच्यामुळे त्रासला आहात का? तर ह्या तीन गोष्टी करा, नक्कीच तुमची शेती चांगली फुलणार आहे. पहिली गोष्ट, ड्रीप सिंचन वापरा. म्हणजे काय, त्याने आपल्या झाडाला नळीद्वारे डायरेक्ट बुडाशी पाणी जाईल, थेट झाडाच्या खोडाला, आणि आपलं जेणेकरून पन्नास ते सत्तर टक्के पाणी वाचणार आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे, मोबाईल ॲप वापरा. जसं की फसल ॲप आहे, त्यांचं ते इन्स्टॉलेशन करून देतात, ते मशीन असतं, ते महाग आहे भरपूर, पण ते सुद्धा तुम्ही करू शकता. परत प्लॅन्टिक्स ॲप आहे आणि वेदर ॲप आहे, याच्यावरती आपण शेतीची तापमान किंवा झाडांना कोणते रोग झालेले आहेत ते आपण पाहू शकतो. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे, डाळी आणि ज्वारी, बाजरी वगैरे करायचं आहे आपल्याला, त्याने करून उन्हाळ्यात आपल्याला ती पिकं घ्यायच्यात, म्हणजे याला कमी पाणी लागतं आणि ते आपल्या जमिनीमध्ये नायट्रोजन वाढवतात आणि पुढचं पीक येणार आहे ते चांगलं येतं. तर मित्रांनो, ह्या तीन गोष्टी आपल्याला करायच्यात, नक्कीच आपल्या शेतीत आपल्याला भरघोस उत्पन्न मिळू शकतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये.